की कधी नाही इतके एकतर मेजॉरिटी आहे या सरकारला आणि कधी नाही इतके विरोधक दुबळे आहेत. त्यामुळे विरोधक दुबळे असल्यामुळे आणि त्या विरोधी पक्षांमध्ये एक प्रकारची संभ्रमावस्था अशी आहे की त्यांच्यातलेच कोणी उठून भारतीय जनता पक्षाकडे जातील का काय, किंवा सरकार पक्षाकडे जातील का काय. म्हणजे ज्या बातम्या किंवा वावड्या अशा होत्या आधी अधिवेशनाच्या की ज्या अफवा म्हणायच्या का वावड्या म्हणायच्या आणि त्या खऱ्या झाल्या तर काय पुढे, तर त्या आत्ता तरी स्पेक्युलेशन्स किंवा चर्चेच्या पातळीवर आहेत. आणि त्या अशा आहेत की शरद पवारच मोदींच्याकडे जातील का किंवा भारतीय जनता पक्षाकडे, मग राष्ट्रवादीतला एक गट जाऊ इच्छितो का, मग जयंत पाटील जाऊ इच्छितात का, रोहित पवारांनाच उत्सुकता आहे का जायची, किंवा अशा अनेक प्रकारचे. कारण शरद पवारांनी एक विधान केलं होतं की पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षात बसाय का सत्ताधारी बाकांवर जायचं हे सुप्रिया सुळे ठरवतील. आता हे कसं काय ना, म्हणजे तर त्यातनं संभ्रम होतात. दुसरीकडे राज ठाकरे आणि UddhavThackeray एकत्र येतात, ती एक पार्श्वभूमी आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जसं आपण म्हणतोय की राजकीय अनिश्चितता अशी आहे की उद्धव ठाकरेंना एक ऑफर दिली फडणवीसांनी, त्यातनं पण चर्चा सुरू झाली. तर ते ही सगळी अनसर्टनिटी असल्यामुळे या अधिवेशनामध्ये एकूणच विरोधकांची धार दिसली नाही कुठल्याही प्रकारे, आणि त्यांची संख्याही खूप कमी होती.
आपण
त्यांनी आपला विरोधाला विरोध केला, पण सत्ताधारी पक्षाचं बहुमत इतकं जास्ती आहे आणि त्यात फडणवीसांसारखं नेतृत्व आहे की जे अभ्यासू आहे, ओरेटरी आहे, त्यामुळे ते उत्तर देतात. AjitPawar ही धडाकेबाज काम करणार आहेत, EknathShinde सव्वा दोन वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आणि त्या तुलनेत UddhavThackeray जे आहेत ते मुख्यमंत्री होते सव्वा दोन अडीच वर्ष पण नाही, परंतु ते हाऊसमध्ये बोलत नाहीत आणि ते हाऊसच्या बाहेरच जास्ती बोलतात.
अभ्यास नाही, संसदीय अभ्यास नाही.
तर त्यांनी हाऊसमध्ये जाऊन सरकार डोक्यावर घेतलं, सरकारला धारेवर धरलं, ते होताना दिसत नाही.
हम्म.
त्यामुळे UddhavThackeray बाहेर बोलतात पण आतमध्ये बोलत नाहीत अशी अवस्था आहे. आणि त्यामुळे एकूण विरोधकांची कामगिरी जी ती तितकीशी प्रभावी दिसली नाही असं मला वाटतं एकूण या सेशनमध्ये.
बरोबर आहे.